राज्यात महायुतीला ना भूतो ना भविष्यती असे बहुमत मिळाल्यामुळे अनेक राजकीय समीकरणे बदलली आहेत. कारण महायुतीला तब्बल दोनशे बत्तीस जागा मिळाल्यामुळे महाविकास आघाडी अवघी शेहेचाळीस जागांपर्यंत मजल मारू शकली. पण या अनपेक्षित निकालामुळे दिल्लीतील आणि राज्यातील मोठ्या सभागृहातील चित्र एकदम तीनशे साठ डिग्री अँगलनी बदललंय. कारण एका एका जागेसाठी महाविकास आघाडीला संघर्ष तर महायुतीला एकदम सोपा पेपर असणार आहे. पण यात भाजपचा जास्त वाटा असणार आहे. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर महाविकास आघाडी फक्त कागदावर अस्तित्वात असल्याचं चित्र दिसत आहे. पण आता राज्यसभा आणि विधानपरिषद निवडणुकांसाठी महाविकास आघाडीला हातात हात घालावे लागणार आहेत. पण यात फक्त दोघांचा फायदा होत असल्याचे ऐनवेळी हात काय करणार यावर सगळ्यांचं चित्र अवलंबून आहे. तर आगामी काळात राजकारण का बदलणार आहे? महाविकास आघाडी एकत्र येणार का? आगामी काळातील महत्त्वाच्या दोन निवडणुका कोणत्या आहेत आणि त्याचं गणित कसं असणार आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. महाराष्ट्राच्या राजकारणात एप्रिल आणि मे हे महिने खूप महत्त्वाचे आणि खूप पुढची दिशा ठरवणारे ठरणार आहेत. कारण दोन राजकीय पक्षातील मुख्य नेतृत्वाला एकमेकांचे पाय धरण्याबरोबर हाजी करावी लागणार आहे. तर त्या दोन बातम्या कोणत्या आहेत त्या आधी पाहूया. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष खासदार शरद पवार एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये राज्यसभेतून निवृत्त होणार आहेत. तर दुसरीकडे मे महिन्यात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे निवृत्त होणार आहेत. या दोन्ही नेत्यांना स्वबळावर पुढील निवडणूक जिंकणे अशक्य आहे. त्यासाठी त्यांना आपल्या सध्या दुरावलेल्या मित्रांना पुन्हा एकदा साथ घालावी लागणार आहे. आणि यामागचे कारण आहे संख्याबळ. ते कसं ते पाहूया. दोन एप्रिल रोजी राज्यातून निवडून गेलेले सात राज्यसभा खासदार निवृत्त होत आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, भाजपचे डॉक्टर भागवत कराड, धैर्यशील पाटील, काँग्रेसच्या रंजना पाटील, उद्धव ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या फौजिया खान यांचा त्यामध्ये समावेश आहे. पण मुळात उद्धव ठाकरे आमदार का झाले हे आधी पाहूया. तर दोन हजार एकोणवीसला विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसेना छप्पन तर भाजप एकशे पाच जागांवर विजयी झाली होती. यावेळेस शिवसेनेने समसमान पदांची मागणी केली. यावेळेस भाजपने याला नकार दिला. त्यामुळे ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत सत्तेच्या वाटाघाटी सुरू केल्या. त्यावेळी एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे गटनेते होते. पण राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षात वरिष्ठ नेते असल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी सत्तेचे नेतृत्व करावे असा आग्रह शरद पवार यांनी केल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी एकोणतीस नोव्हेंबरला मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण सहा महिन्यांच्या आत त्यांना कोणत्याही एका सभागृहात जाणे आवश्यक होतं. पण कोरोना सुरू झाल्यामुळे निवडणुका होत नव्हत्या. त्यानंतर ठाकरे यांनी मे मध्ये एक महिना कमी असताना फोन फो फोनाफोनी करून निवडणुका जाहीर करून घेतल्या. पण त्यावेळेस देखील काँग्रेसने आडकाठी घातली. पण ठाकरे यांनी मी निवडणूकच उभा राहत नाही असे सांगितल्यावरती काँग्रेसने माघार घेतली आणि ती निवडणूक बिनविरोध झाली आणि ठाकरे विधान परिषदेवरती आमदार झाले. पण त्यांची सभागृहातील आणि मंत्रालयातील उपस्थिती चर्चेचा विषय होती. त्यामुळे त्यांच्यावर फेसबुक सरकार किंवा घरून सरकार चालवणारे म्हणून विरोधकांनी टीका देखील केली होती. उद्धव ठाकरे यांनी कोरोना असताना घरूनच काम केलं. एवढेच नाही तर त्या आजारी असल्यामुळे एक हिवाळी अधिवेशन नागपूरऐवजी मुंबईमध्ये घेण्यात आले होते. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री आणि आमदार अशा दोन्ही बाजूंनी टीका केली होती. पण अखेर त्यांनी फक्त मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. पण आमदार म्हणून त्यांनी अनेक वेळा सभागृहात येत होते.
पण आता मेमध्ये त्यांचा कार्यकाळ संपत असल्यामुळे ते पुन्हा निवडणूक लढवणार की नाही या संभ्रमामध्ये सध्या सर्वजण आहेत. उद्धव ठाकरे हे निवडणूक लढवणारे दुसरे ठाकरे आहेत, कारण आदित्य ठाकरे यांनी दोन हजार एकोणवीसला निवडणूक लढवली होती आणि ते जिंकले सुद्धा होते. यावेळेस देखील आमदार आहेत, पण उद्धव ठाकरे पुन्हा आमदार होणार अशी चर्चा चालू होण्यामागे अनेक चर्चा कारणीभूत आहेत, ते आपण आता पाहूया. याची सुरुवात झाली संजय राऊत यांच्यामुळे. राऊत यांनी याबाबत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली होती. विधान परिषदेवर जाण्यासाठी आम्ही उद्धव ठाकरे यांना विनंती केल्याचं संजय राऊत म्हणाले होते. उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेत जावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे, असं देखील संजय राऊत म्हणाले होते. तसेच विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीत मविआला एकमेकांना मदत करावी लागेल अशी भूमिका संजय राऊत यांनी मांडली होती. मे महिन्यात विधान परिषदेच्या एकूण नऊ जागा रिक्त होणार आहेत. या निवडणुकीत निवडून येण्यासाठी साधारण एकोणतीस मतांचा कोटा आवश्यक असतो. मात्र सध्याच्या स्थितीत महाविकास आघाडीकडे हा कोटा स्वबळावर पूर्ण करण्याइतके संख्याबळ नसल्याने ठाकरे यांच्या पुनर्निवडीबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे. त्यामुळेच राज्यसभा निवडणुकीतील देवाणघेवाण हे सूत्र ठाकरे गटातील महत्त्वाचे ठरणार आहे. याच काळात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचीही राज्यसभेची जागा रिक्त होत आहे. पवार यांना पुन्हा राज्यसभेत पाठवण्यासाठी जर ठाकरे गटाचा पाठिंबा निर्णायक ठरला तर त्याबद्दल विधान परिषदेत एक जागा सुद्धा ठाकरे यांच्यासाठी खुली करावी लागणार आहे, असा अंदाज राजकीय विश्लेषक यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना केली होती, पण नंतर त्यांनी राजीनामा दिला नाही. यावेळेस ते स्वतः विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुक असतील का आणि मविआ एकमे एकमताने त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करेल का हे महत्त्वाचं असेल. कारण शरद पवार यांना खासदार करण्यासाठी ठाकरे यांच्याबरोबर काँग्रेसची मते महत्त्वाची आहेत, पण या दोन्ही निवडणुकीत काँग्रेसचा थेट कोणताच लाभ होणार होता नाहीये. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका काय हे महत्त्वाचं ठरणार आहे. उमेदवाराला निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीची किमान एकोणतीस मते आवश्यक असतात. त्यानुसार भाजपकडे एकशे बत्तीस आमदार आहेत, चार आमदार निवडून येऊ शकतात, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तावन्न आमदार आहेत, त्यामुळे दोन आमदार त्यांचे निवडून येऊ शकतात. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे एक्केचाळीस आमदार आहेत, त्यामुळे एक आमदार सहज ते निवडून आणू शकतात. भाजप व राष्ट्रवादीतील काही शिल्लक मते व महाविकास आघाडीतील शिल्लक मते यावर ऐनवेळी अपक्ष व छोट्या पक्षांची मते मिळतील, त्याचा एक उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळे महायुतीचे सात आमदार सहज निवडून येऊ शकतात. महाविकास आघाडीचे एकत्र तीन पक्ष मिळून संख्याबळ शेहेचाळीस आमदार इतका आहे, त्यामुळे एक सदस्य सहज निवडून येऊ शकतो, पण दुसऱ्या जागेसाठी बारा आमदारांची गरज भासणार आहे. तर महायुतीने ताकद लावली तर त्यांची आठही जागा निवडून येऊ शकतात, मात्र त्यांनाही पाच ते सहा मतांची गरज भासणार आहे. सध्या सभागृहातील अजित पवार यांच्या निधनामुळे राष्ट्रवादीचे एक तर भाजप आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निधनामुळे एक अशा दोन जागा रिक्त झाल्यात. त्यामुळे एप्रिल आणि मे महिना राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरणार आहे. पण यासाठी पडद्यामागे अनेक घटना घडत आहेत. यात आता झालेल्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक देखील महत्त्वाची ठरत आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.